नमस्कार, आपण शिकणार आहोत विषय बुद्धिमत्ता. बुद्धिमत्ता म्हटलं की आपल्याला लगेच डोळ्यासमोर येतात त्यामध्ये स्पर्धा परीक्षा आणि त्याचबरोबर स्कॉलरशिप. तर स्कॉलरशिप आणि स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असणारे बुद्धिमत्ता या विषयाच्या माध्यमातून आपण वेगवेगळे घटक समजून घेणार आहोत. त्यातील आज आपण ज्या घटकाची माहिती घेणार आहोत तो घटक आहे घटक क्रमांक दोन, वर्गीकरण. वर्गीकरण म्हणजेच काय? वर्गीकरण म्हणजेच काय तर वर्गीकरण म्हणजे वेगळं करणे. थोडक्यात ज्या काही एकत्रित अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू असतात त्या एकत्रित असणाऱ्या वस्तूंमधून आपण त्या वस्तूंचा निकष लक्षात घेऊन, गुणधर्म लक्षात घेऊन आपण त्यांना वेगवेगळ्या गटामध्ये निवडत असतो किंवा वेगवेगळ्या गटामध्ये आपण त्याचा समावेश करत असतो, त्याला म्हणतात वर्गीकरण करणे. आता जसं की आपण या ठिकाणी काही शब्द लिहून घेतलेले आहेत, या शब्दांचा आपल्याला वर्गीकरण करण्यासाठी खूप मोठा सहकार्य मिळणार आहे किंवा खूप उपयुक्त असे ते शब्द आपल्याला असणार आहेत आणि म्हणून ते आपण या ठिकाणी लिहून ठेवलेले आहेत. पण त्याआधी वर्गीकरण म्हणजेच काय तर थोडक्यात आपण माहिती समजून घेऊया. काही महत्त्वाच्या गोष्टी असतात, त्या गोष्टींमध्ये वर्गीकरण करत असताना स्वभाव, गुण या ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी लक्षात घेतल्या जात असतात. त्याचबरोबर त्या ठिकाणी व्याकरणचा विचार केलेला असतो, त्यात समानार्थी शब्द असतील, विरुद्धार्थी शब्द असतील किंवा या ठिकाणी जसे आपण पाहतोय प्राणीदर्शक काही शब्द असतील, प्राणी पिल्लूदर्शक शब्द असतील, प्राणी त्यांचे राहण्याचे ठिकाण, निवारा यांच्यावरून असतील. त्याचबरोबर ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या चव असतात त्याच्यावर आधारित असतील. या ठिकाणी राजा म्हटलेला आहे तर फुलांचा राजा, फळांचा राजा असे जे काही शब्द असतात ते शब्द आपण समजून घेणार आहोत. या ठिकाणी राष्ट्रीय प्रतीके लिहून घेतलेले आहेत ते आपण समजून घेणार आहोत आणि या ठिकाणी काही विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्या आपण लिहून ठेवलेल्या आहेत ते आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. आता हे आता या शब्दांचा आपण विचार केला तर हे शब्द फक्त आपल्याला स्कॉलरशिपसाठी उपयोगात नाहीत, तर आपला जो काही मराठी व्याकरण असेल किंवा मराठी विषयाच्या माध्यमातून हे सर्व शब्द आपल्याला अत्यंत उपयुक्त असे आहेत आणि म्हणून व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. संपूर्ण जी काही माहिती आहे ती माहिती व्यवस्थित समजून घ्या. आपण असंही म्हणायला हरकत नाही की आपला जो काही सामान्य ज्ञान आहे त्यामध्ये सुद्धा भर पाडण्याच्या दृष्टिकोनाने हा व्हिडिओ पाहणं गरजेचं आहे. ओके, तर आपण वर्गीकरण या मुख्य घटकातील जो आपला उपघटक आहे दोन पॉईंट एक, त्या उपघटकाचं नाव आहे शब्दसंग्रह. शब्दसंग्रह म्हणजे काय, तर वेगवेगळ्या प्रकारच्या शब्दांची माहिती आपल्याला असणे. मग समानार्थी शब्द असतील, विरुद्धार्थी शब्द असतील, त्याचबरोबर काही प्राणी किंवा पिल्लूदर्शक शब्द असतील, त्याचबरोबर त्या ठिकाणी प्राणी त्यांचे निवारे किंवा त्यांचा राहण्याचा ठिकाण असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही शब्द आहेत त्या शब्दांची माहिती आपण समजून घेणार आहोत. एवढंच पुरेसं नसतं, तर या ठिकाणी काही कीटकांची नावं आलेली असतात. कीटक वर्गातील त्यांची नावे, पक्ष्यांची नावे, जे प्रश्न दिलेले असतात ते प्रश्न विशिष्ट प्रकारचे असतात. ते प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला हे शब्द समजून घ्यायचे आहेत. आधी आपण समजून घेऊया शब्द, शब्दांचे वाचन करूया आणि त्यानंतर आपण या शब्दांच्या माध्यमातून काही उदाहरण असतील ते उदाहरण आपण सोडवून घेऊया. ओके, आपला पहिला मुद्दा आहे या ठिकाणी प्राणी आणि पिल्लूदर्शक शब्द. प्राणी आणि पिल्लूदर्शक. या ठिकाणी आपण काही प्राण्यांची नावं लिहिलेले आहेत. मग त्या प्राण्यांच्या पिल्लांना कोणता शब्द वापरला जातो ते आपण समजून घेणार आहोत. फक्त आपण वाचन करणार आहोत, वाचनाच्या माध्यमातून ते लक्षात ठेवा. पहिला वाघ बछडा, गाय वासरू, सिंह छावा, घोडा शिंगरू, गाढव शिंगरू, पक्षी पिल्लू, मेंढी कोकरू, माणसाचे लेकरू किंवा बाळ असे म्हणतात, हरिण पाडस, मांजर पिल्लू, कुत्रा पिल्लू, ससा पिल्लू, बदक पिल्लू, म्हैस रेडकू, शेळी करडू, कोंबडी पिल्लू. तर या ठिकाणी आपण जर विचार केला तर प्राणी आणि काही पक्षी आणि त्यांचे जे काही पिल्ल असतात त्या पिल्लांना कोणते शब्द वापरले जातात ते आपण या शब्दांच्या माध्यमातून समजून घेतलं. काही प्राण्यांचे नाव आहेत, काही पक्ष्यांचे नाव आहेत आणि त्यांचे पिल्लूदर्शक शब्द ते आपण समजून घेतले. दुसरा मुद्दा आहे आपला प्राणी किंवा पक्षी आणि त्यांचे राहण्याचे ठिकाण.
त्यात पहिला आहे उंदीर. उंदीर कुठे राहतो? तर बिळात राहतो. कावळा घरटे, कोंबडी खुराडे, कोळी जाळे, गाय गोठा, घुबड ढोली, घोडा तबेला, चिमणी घरटे, पोपट ढोली, पक्षी घरटे, मधमाशी पोळे, माणूस घर, वाघ गुहा, सिंह गुहा, मुंग्या वारुळ, हत्ती अंबरखाना किंवा हत्तीखाना. हे प्राणी आणि पक्ष्यांचे राहण्याचे ठिकाण आपण समजून घेतले. पुढचा जो काही पॉइंट आहे तो आहे चव. चव म्हणजेच काय? तर टेस्ट. थोडक्यात ज्या काही चवी असतात त्या चवीच्या संदर्भात आपण काही शब्द या ठिकाणी लिहिलेले आहेत आणि त्यांची टेस्ट किंवा त्याची चव कोणत्या प्रकारची असते ते आपण समजून घेऊया, कारण याच्यावर आधारित सुद्धा काही प्रश्न विचारलेले असतात, ते आपल्याला सोडवायचे आहेत. त्यासाठी हे शब्द आपल्याला माहिती असावेत. तर पहिला आहे गोड. गोड काय असते? तर साखर. कडू कारले, तिखट मिरची, तुरट आवळा, आंबट लिंबू, खारट मीठ. या शब्दानुसार तुम्हाला काही प्रमाणात का होईना ही माहिती तुमच्या लक्षात राहू शकते. राजा, फुलांचा राजा कोण? गुलाब. फळांचा राजा कोण? आंबा. प्राण्यांचा राजा कोण? सिंह. पक्ष्यांचा राजा गरुड. ऋतूंचा राजा वसंत. वसंत. ओके. पुढचा मुद्दा आहे आपले काही राष्ट्रीय प्रतीके आहेत. आता हे फक्त स्कॉलरशिपसाठी मर्यादित नसून आपल्या दैनंदिन अभ्यासक्रमामध्ये सुद्धा या गोष्टींचा समावेश असतो आणि म्हणून तुम्हाला सांगितलं व्हिडिओ संपूर्ण पहा, जे काही शब्द असतील ते शब्द समजून घ्या. राष्ट्रीय प्रतीके, त्यात राष्ट्रीय फुल कमळ सर्वांना माहिती आहे. राष्ट्रीय पक्षी मोर, राष्ट्रीय प्राणी वाघ, राष्ट्रध्वज तिरंगा, राष्ट्रीय गीत राष्ट्रीय गीत वंदे मातरम आणि राष्ट्रगीत जनगण मन. या गोष्टी आपल्याला ज्ञात आहेत, परंतु आपल्या अभ्यासक्रमाच्या दृष्टीने किंवा स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असल्या कारणाने आपण ते समजून घेतोय. पुढचा आहे विरुद्धार्थी शब्द. विरुद्धार्थी शब्द म्हणजेच काय? वेगळं काय सांगायला हवं का? तर नाही, तरी आपण समजून घेऊया, कारण जेव्हा परीक्षेमध्ये आपल्याला प्रश्न येत असतात तेव्हा ऐनवेळेस आपल्याला ब्लँक व्हायला होतं आणि म्हणून ते ती वेळ आपल्यावर येऊ नये त्यासाठी आपण ते शब्द समजून घेऊ.
त्यात अधिक, अधिकचा विरुद्धार्थी असणारा शब्द कमी, अलीकडे पलीकडे, आठवण विस्मरण, आत्ता नंतर, आत बाहेर, आनंद दुःख, आला गेला, नाही होय, आळशी उद्योगी, उभे आडवे, उंच बुटका, ऊन सावली, कर्कश मंजूळ, काळा पांढरा, किमान कमाल, जिवंत मृत, डावा उजवा, अशा प्रकारचे आपले हे शब्द आहेत. आणखीन बरेच काही शब्द आहेत, जसे की कीटक वर्गातील काही शब्द असतील, सरपटणारे प्राणी, त्याचबरोबर भूचर प्राणी, जलचर प्राणी, उभयचर प्राणी, अशा विशिष्ट प्रकारचे गट तयार झालेले असतात आणि त्या गटामध्ये विशिष्ट प्रकारचे जे काही सजीव असतात त्या सजीवांचा समावेश त्या गटामध्ये झालेला असतो. हेच आपल्याला लक्षात ठेवायचे असतात अशा प्रकारचे उदाहरण सोडवण्यासाठी. थोडक्यात आपण हा विचार का करतोय तर आपल्याला आपला शब्दसंग्रह वाढवायचा आहे. जर आपला शब्दसंग्रह भरपूर असेल तर आपण या प्रकारचे प्रश्न सहजरित्या सोडवू शकतो. ओके, तर आपण लगेच उदाहरणाच्या माध्यमातून हे उदाहरण अधिक चांगल्या पद्धतीने समजून घेऊया, किंवा जे काही शब्दसंग्रह आहे ते शब्दसंग्रह जेव्हा आपण प्रत्यक्ष उदाहरण सोडवू त्याच्या माध्यमातून पटकन आपले ते क्लिअर होतील. ओके, तर या ठिकाणी आपण काही उदाहरण लिहून घेतले. मगाशी आपण जे काही शब्दसंग्रह वाढवण्याच्या दृष्टिकोनाने जे आपण शब्द वाचून घेतलेत ते नक्कीच तुमच्या लक्षात असतील आणि त्याच्याच आधारे आपण या ठिकाणी जो पहिला उदाहरण आहे तो आपण सोडवणार आहोत. पहिला उदाहरण आहे, या ठिकाणी चार पर्याय दिलेले आहेत. त्या चार पर्याय मधून आपल्याला सूचना वाचत असाल, गटात न बसणारे पद ओळखा. गटात न बसणारे पद म्हणजेच काय की चार ऑप्शन दिलेले आहेत, त्या चार ऑप्शन पैकी जो अयोग्य ऑप्शन असेल तो आपल्याला निवडायचा असतो. मग यावेळेस कोणते निकष लावायचे तर त्या शब्दांचे अर्थ समजून घ्यायचे, ते शब्द कोणत्या गटात बसतील हा विचार करायचा आणि नंतर त्यांचा एकत्रित गट तयार करायचा. त्या गटामध्ये जो शब्द बसत नसेल तो आपल्याला वेगळा काढायचा आहे. फॉर एक्झाम्पल पहिला उदाहरण आहे, पहिला मुंगी, झुरळ, फुलपाखरू, चिमणी. अगदी सोपं आहे. आता या ठिकाणी निकष कोणते लागतात तर मुंगी, झुरळ, फुलपाखरू, चिमणी. तर हे जे काही शब्द दिलेले आहेत, मुंगी असेल, झुरळ असेल किंवा फुलपाखरू असेल, हे जे शब्द आहेत हे शब्द आपल्याला काय सांगतात किंवा कोणत्या समूहातील असतील, कोणत्या गटातील असतील.
तर हे सगळे जे काही शब्द आहेत, मुंगी, झुरळ, फुलपाखरू, हे कीटक वर्गातील शब्द आहेत. कोणते? कीटक. मग कीटक वर्गातील जर समजा हे शब्द असतील तर यांचा हा एक समूह तयार झाला, म्हणजेच वेगळा पर्याय कोणता आहे? तर चिमणी. चिमणी काय आहे? पक्षी आहे. म्हणून वेगळा पर्याय कोणता आहे? पर्याय क्रमांक चार. ओके, दुसरा जर आपण फास्ट घेऊया, कारण व्हिडिओ मोठा झाला की आपल्याला बघायला कंटाळा येत असतो. जरी उपयुक्त असेल तरी आपण तो पाहत नाही. असं कोणीही करू नका, व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून वेगवेगळ्या प्रकारचे जे उदाहरण असतात ते उदाहरण आपल्याला याच्या माध्यमातून समजायला सोपे होत असतात. ओके, दुसरा उदाहरण आहे आपला, दिसत असेल, अगदी सोपा आहे, अगदी म्हणजे अगदी सोपं, प्रत्यक्ष आपण पाहत असतो तरी आपण समजून घेऊ. पान, फूल, मूळ, फांदी. वेगळा पर्याय कोणता? उत्तर येत असेल तर सांगा पाहू कमेंटच्या माध्यमातून. याच्या आधी बरेच आपण व्हिडिओमध्ये सांगितलंय की जे काही प्रश्न असतात त्या प्रश्नांचे उत्तर द्या, परंतु कोणीही प्रयत्न करत नाही, कोणीही उत्तर द्यायला तयार नाही. भीती वाटते की काय होत असेल तुम्हाला माहीत असो. समजत असेल तर ठीक आहे, काही अडचणी येत असतील तर नक्कीच तुम्ही तुमचे मत व्यक्त करू शकता. जे काही कळत नसेल ते नक्कीच तुम्ही विचारू शकता. ओके, तर दुसऱ्या प्रश्नामध्ये वेगळा पर्याय कोणता आहे? तर वेगळा पर्याय आपल्याला या ठिकाणी दिसतोय पर्याय क्रमांक तीन. आता पर्याय क्रमांक तीन हा वेगळा कसा, तर ते आपण समजून घेऊ. पान, फूल, फांदी हे जमिनीच्या वर असतात आणि मुळं कुठे असतात? तर जमिनीच्या खाली असतात, म्हणून वेगळा पर्याय आहे तिसरा. पुढचा उदाहरण तिसरा, हत्ती, तरस, लांडगा, वाघ. काय वाटतं तुम्हाला, उत्तर काय असेल बरं? हत्ती, तरस, लांडगा, वाघ. वेगळं उत्तर कोणतं असेल, वेगळा पर्याय कोणता असेल, गटात न बसणारा शब्द कोणता असेल, तर तो आहे हत्ती. आता तुम्ही म्हणाल हत्ती कसा? जर आपण विचार केला तर चारही पर्याय हे जंगली प्राण्याचे आहेत, चारही. ओके, दुसरा आपण विचार करतोय तरस, लांडगा, वाघ हे जे प्राणी आहेत ते प्राणी मांसाहार करणारे आहेत. हत्ती हा शाकाहारी प्राणी आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक हा वेगळा आहे. पुढचा पुढचा प्रश्न पहा.
भूकंप, सुनामी, पूर, अपघात. ह्या ह्या प्रश्नाचं उत्तर तर अगदी आपण सहजरित्या देऊ शकतो. वेगळा पर्याय कोणता असेल? आठवतंय का? उत्तर येतोय? उत्तर जरी येत असेल तरी तुम्ही काय उत्तर सांगणार नाहीत, कारण मागील व्हिडिओच्या माध्यमातून ते कळलंय. असो, स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. जर येत नसेल तर नक्कीच विचारा आणि येत असेल तर कमेंटच्या माध्यमातून उत्तर कळवा, एवढंच आहे. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक चार मध्ये जो काही वेगळा पर्याय आहे तो आहे अपघात. आता अपघात कसा? तर भूकंप, सुनामी, पूर ह्या ज्या काही आपत्त्या आहेत त्या नैसर्गिक आपत्त्या आहेत. ओके, क्लिअर झालं असेल. पुढे पाच नंबरचा प्रश्न बघा. काही फळांची नावं दिलेली आहेत, त्या फळांमधील वेगळा असणारा जो काही फळ असेल, वेगळा पर्याय जो असेल तो निवडायचा आहे. पहिला आहे पेरू, सीताफळ, आंबा, डाळिंब. पेरू, सीताफळ आणि डाळिंब डाळिंब यामध्ये अनेक बिया असतात, बियांची संख्याही भरपूर असते. परंतु आंबा पाहिला असेल तुम्ही, पाहिला म्हणण्यापेक्षा प्रत्येकानं भरपूर खाल्ले असतील, बरोबर? तर पेरूमध्ये अनेक बिया असतात, सीताफळमध्ये अनेक बिया असतात, डाळिंबामध्ये अनेक बिया असतात, मात्र आंब्यामध्ये एकच असते. म्हणून पर्याय क्रमांक तीन हा वेगळा आहे. पुढचा प्रश्न पहा. शिंगरू, बछडा, घोडा, छावा यामध्ये वेगळा पर्याय कोणता आहे? पटकन सांगा जरा. आठवतंय का? आपण शब्द लिहून घेतले, प्राणी आणि पिल्लूदर्शक शब्द. तर या ठिकाणी शिंगरू, बछडा, छावा हे जे काही शब्द आहेत हे पिल्लूदर्शक शब्द आहेत. कोणते आहेत? पिल्लूदर्शक शब्द आहेत. मात्र हा जो काही शब्द आलेला आहे तो आहे प्राण्याचा. घोडा प्राणी आहे, बरोबर? घोड्याचं पिल्लूचं नाव काय? तर शिंगरू. ओके, म्हणून घोडा हा ऑप्शन जो काय आहे तो वेगळा आहे, या गटात बसत नाही, पिल्लूंच्या गटात बसत नाही. पुढे सातवा प्रश्न पहा. नाक, कान, पाय, हात. नाक, कान, हात, पाय, हात. आता जर तुम्ही विचार केला तर नाक, कान, पाय, हात यामध्ये दोन ज्ञानेंद्रिय आहेत, दोन अवयव आहेत. हा निकष लागतोय का? दोन दोनचे लागतायत. दोन दोनचा विचार केला तर या ठिकाणी आणखीन आपल्याला एक गोष्ट क्लिक होते पहा, कदाचित काहींना आठवलं असेल. ठीक आहे. तर या ठिकाणी नाक, कान, पाय, हात. कान किती आहेत आपल्याला? दोन आहेत. पाय किती आहेत आपल्याला? दोन आहेत. हात किती आहेत आपल्याला? दोन आहेत. नाक किती आहेत?
दोन आहेत. आहेत का कोणाला दोन? नाही. तर नाक आपल्याला एकच आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक. ओके, पुढे आठ नंबरचा प्रश्न पहा. पागोटे, फेटा, धोतर, टोपी. पागोटे, फेटा, टोपी हे डोक्यावर घालायचे वस्त्र आहे. फेटा असेल, टोपी असेल किंवा पागोटे असेल, आपण डोक्यावर परिधान करत असतो. धोतर हा कमरेला बांधला जात असतो, म्हणून पर्याय क्रमांक तीन हा वेगळा आहे. पुढचा प्रश्न पहा. या ठिकाणी काही खेळांची नावे दिलेली आहेत. त्यामध्ये पहिला आहे क्रिकेट, दुसरा फुटबॉल, तिसरा हॉकी आणि चौथा बुद्धिबळ. वेगळा पर्याय कोणता असेल? उत्तर येत असेल तर नक्कीच कळवा. ओके, तुमच्या उत्तराचं स्वागत आहे. उत्तर येत नसेल तर तसंही सांगा, पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सांगितलं जाईल. पुढचा पहा, नऊ आणि दहा तुम्हाला सोडवायचे आहेत. दहावा प्रश्न समजून घ्या. अंगठी, घड्याळ, नथ, बांगडी हा दहावा प्रश्न आहे. दहाव्या प्रश्नाचं उत्तर काय असेल? नऊ आणि दहा या दोन प्रश्नांची उत्तरं तुम्हाला कळवायची आहेत. ओके, आणि जर काही शंका असतील तर नक्कीच विचारा. आणखी आपण काही एक दोन उदाहरण लिहून घेऊया, ते उदाहरण तुम्हाला सोडवायला दिले जातील, नक्कीच सोडवायचे. आणि तुम्हाला सोडवण्यासाठी पाच प्रश्न दिलेले आहेत. या प्रश्नांच्या माध्यमातून काय म्हटलेलं आहे तर गटात न बसणारे पद ओळखायचे आहे. चार चार पर्याय दिलेले आहेत. त्या चार चार पर्यायमधून आपल्याला वेगळा जो पर्याय असेल तो निवडायचा आहे आणि आपलं उत्तर कमेंटच्या माध्यमातून कळवायचं आहे. या ठिकाणी पाच प्रश्न आहेत. पहिला नाचणी, तूर, ज्वारी, बाजरी. दुसरा मेंदू, डोळे, यकृत, जठर. तिसरा कोळसा, तांबे, लोखंड, चांदी. चौथा दरवाजा, खिडकी, छत, पलंग आणि पाचवा उंट, मांजर, गरुड, परी. अगदी साध्या आणि सोप्या प्रकारचे असे प्रश्न आपल्याला सोडवायला दिलेले आहेत. नक्कीच सोडवा. जर याच्यातून काही तुमच्या शंका असतील तर त्या शंका नक्की विचारा. ओके, आणि व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्या सर्वांनाच अशा प्रकारची माहिती जाऊ शकेल, त्यांना ती माहिती शिकायला मिळू शकेल. आणि अशाच प्रकारचे जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील तर त्या त्यासाठी जो आपला MY Creative Education नावाचा जो यूट्यूब चॅनल आहे त्याला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्याबरोबर आपल्याला त्याची नोटिफिकेशन मिळेल आणि आपण ते व्हिडिओ पाहू शकू. ओके.